रोड परिसरात फर्नांडिसवाडी येथे रात्रीच्या सुमारास फायरिंग झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. फायरिंग होताच परिसरातील नागरिक रस्त्यावर जमा झाली. उपनगर पोलिसांना माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल होत परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी करून संशयितास ताब्यात घेतल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. याबाबत उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सपकाळे अधिक तपास करीत आहेत.